आपण पाहत आहात K S news Marathi.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी जत कार्यालयामार्फत आवाहन करण्यात येत आहे की यावर्षी या आर्थिक वर्षामध्ये तालुक्यामध्ये अनेक लोकांची लॉटरीमध्ये निवड झालेली आहे. यामध्ये शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, ज्या कृषी विभागामार्फत मार्फत राबवल्या जातात, त्यामध्ये सर्वात जास्त अर्ज ज्या योजनेमध्ये निवड झाली आहे अशी राज्य पुरस्कृत यांत्रिकरण योजना, त्यामध्ये आपल्या तालुक्यात जवळपास तीस हजार इतक्या अर्जांची निवड झाली आहे. आणि त्या कामाच्या अनुषंगाने की लोकांच्या मनामध्ये काही शंका किंवा काही प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यातली पहिली गोष्ट अशी की पूर्वसंमती पूर्वसंमती मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ज्या गोष्टींची डॉक्युमेंट अपलोडच्या बाबीसाठी निवड झाली आहे त्या गोष्टीचे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीची माहिती अपुरी असल्याने किंवा ते इतरांकडून कामकाज करत असल्याने प्रॉपर माहिती किंवा प्रॉपर डॉक्युमेंट अपलोड न केल्याने पूर्वसंमती देण्यास विलंब होत आहे. परंतु आपण विलंब जरी झाला तरी पण आपणास पूर्वसंमती मिळणार आहे. आपण इतर कोणत्याही गोष्टीकडे किंवा इतर कोणत्याही अफवाकडे लक्ष देऊ नये आणि आपण आपल्या सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या संपर्कात राहावे. आणि जर तर या मा या बाबतीत पुन्हा जर अडचण निर्माण झाली तर आप त्यानंतर आपण तदनंतर आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क करावा. ह्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या लोकांची पूर्वसंमती दिली आहे आणि त्यांना बिल अपलोड करायचे आहे, तर असं असं निदर्शनास येत आहे की बहुसंख्य प्रमाणामध्ये लॉट लॉटरी झाल्या कारणाने जे कोण उत्पादक आहेत किंवा यांत्रिकरणाचे जे डीलर आहेत त्यांच्याकडे तेवढ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टर किंवा इतर अवजारांचा मुबलक साठा किंवा पुरेसा साठा नाही. त्यामुळे शासनाने असे निर्देश दिले आहेत की जरी पूर्वसंमतीमध्ये ट्रॅक्टर खरेदी करण्यास तीस दिवसाची मुदत जरी दिली असली तरी पण ती मुदत आपणास वाढवून देण्यात आलेली आहे. त्यामुळे इतर जी लोकं सांगतात किंवा खाली जे अफवा आहेत की तीस दिवसानंतर मुदत संपणार आहे, तर ते आपली काय मुदत संपणार नाही, आपला अर्ज काय बाद होणार नाही, आपणास त्यानंतरची वाढीव मुदत देण्यात आली आहे. जे आपणास इच्छुक कंपनी आहे किंवा ज्या कंपनीची आपली चॉईस आहे किंवा जे आपल्याला अवजार घ्यायचा आहे किंवा जो ज्या कंपनीचा ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्यासाठी आपण दुसऱ्या अफवाकडे लक्ष देता ज्या कंपनीचा घ्यायचा आहे त्या कंपनीसाठी आपण वाट पाहिली तरीसुद्धा काही अडचण नाही. अधिकारी कार्यालयामार्फत करण्यात येत आहे. तरी आपण याबाबत काही अडचण निर्माण झाल्यास आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयास संपर्क करावा.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.